नमस्कार, आपण आहोत आज आटपाडीच्या प्रसिद्ध मेंढी बाजारामध्ये. तर आटपाडी येथे कार्तिक पौर्णिमेला भरणाऱ्या या यात्रेला महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेश राज्यातून मोठ्या प्रमाणात शेळ्या मेंढ्या खरेदी व विक्री करणाऱ्यांचा सहभाग असतो. दोन दिवसाच्या या यात्रेमध्ये कोट्यावधीची उलाढाल होत असते. तर मंडळी, तर बघूयात मार्केटमध्ये माडग्याळ मेंढींच्या व इतर आलेल्या मेंढ्या व शेळ्यांच्या किमती काय आहेत. चला तर मग आटपाडीच्या कार्तिक पौर्णिमेला भरवण्यात येणाऱ्या यात्रेमध्ये खास आकर्षण असणारे काही बोकडं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर आज समोर जो बोकड आहे ते त्याचे मालक आहेत. काय सांगाल, कुठला बोकड आहे, जात कुठला?
राजस्थानी कोटा.
राजस्थानी कोटा.
कोटा हां.
बर, अं, काय विशेष काय या बोकडामध्ये अजून?
हे लांब सडक पिली पडते त्याचं.
बर, काय किंमत काय सांगाल?
हम्म. कान लांब. पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
हां.
बर बर, वजनाला वगैरे काय?
वजन वाढत, वजन वाढ फास्ट वाढवते.
बरं, पिल्लांचा रिझल्ट कसा आहे, काय पैदास झाली?
फास्ट म्हणजे पैदास पिल्ले मोठी होती ते.
मोठे होतात, कमी वेळेत चांगले होतात.
हां. कमी वेळेत उत्पन्न जास्त. हां.
दाताला वगैरे कसे आहेत काय?
सायदात आहे.
सहा दाते आहे. बर, आता पण कुठल्या फार्मवरती होता?
नाही नाही, आपले फेरच आहेत.
रस्ता आहे.
हम्म.
बर, म्हणजे मुक मुक्त शाळेमध्ये आहे.
शेळ्या आहेत. हां.
बर, अजून काय कोड बेड काय विक्रीला आणलाय म्हणल्यानंतर काय दोष वगैरे आहे का?
नाही, दोन पिले. हा, नाही काय वयच नाही काय आणलं इथं.
काय काय दोष नाही.
जागेवर नकली. हां.
बर, घेऊन गेला तर काय फसवणूक होणार नाही काय?
हो. नाही, फसवणूक होत नाही तसं.
बर, काय क- कमी जास्त करून शेवट किती म्हणाल काय?
हो, पन्नासपर्यंत.
पन्नास पर्यंत द्यायची इच्छा आहे.
हां.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव नव्वद डबल छप्पन बासष्ट.
बर, त्याचं काय लांबी रुंदी, वजनाचं, कान लांब आहे, काय वैशिष्ट्य काय?
लांब कान आणि लांब सडक राहते.
हां, बर, उंच राहते.
हां. हम्म.
बर, अजून काय डोळे गारुळे काय असं?
डोळे नाही, कान लांब, शेंगा अशी पिळायची, यांना शेंगा.
बर, चला तर मग पुढील अपडेट आता आपण जाणून घेऊयात. आटपाडीच्या बाजारातले मुख्य आकर्षण असणारे काही बोकडा आपल्याला आता मी तुम्हाला दाखवतोय. बरेच बोकडांच्या अगोदर सुद्धा तुम्ही बघितलेला माहिती, आता इथे देखील आहेत. अं, दादा, आपण कुठून आलाय, आपलं काय नाव?
मी सांगली सांगली जिल्ह्यातून आलो या.
हं.
कुमटे आमचं गाव आहे आणि मुख्य आमचा व्यवसाय बिटल शेळीपालन आहे.
बर बर
ब्रिडिंगचं काम करतो मी आणि आटपाडी यात्रा ही सगळ्यात मोठी यात्रा असते.
बर हां,
त्याचं त्यासाठी आम्ही इकडे शो करायसाठी बोकड आणलीत, प्रदर्शनासाठी आणलीत.
बर, म्हणजे खास प्रदर्शनासाठी बोकडा आणलेला आहे.
हां,
बरं, काय आज मागणी वगैरे व्हायला का नाही?
मागणी व्हायला लागली पण अपेक्षित किंमत नाही. इकडे माडग्याचा मोठा मेंढ्यांचा बाजार असल्यामुळे बोकडांच्याकडे जास्त, शेळ्यांच्याकडे कल नाही लोकांचा.
किंमत नाही. हां, कल नाही लोकांनी, म्हणजे इथं जास्त माडग्याळ मेंढ्यांचं खप आहे.
हम्म, माडग्याळ मेंढ्यांचं जास्त.
मला सांग, किती वर्षापासून आपला शेळीपालन व्यवसाय?
माझा एक आठ वर्ष झाले की व्यवसाय करतो मी शेळी.
आठ वर्ष झालं.
हो
मग पूर्ण ह्या एकाच व्हरायटीमध्ये काम करताय?
हो, पूर्ण ह्या व्हरायटीमध्ये बिटलमध्ये आपण काम करतो.
बर बर, थोडंसं बिटलबद्दल काय सांगाल? अं, किती किमती कशा आहेत, काय गुणवत्ता काय आहे?
बिटलचे कसं असते, जरा हे बोकड पुढे घ्या.
हां,
बिटलचे गट्स
आता तर
बिटल या मेलमध्ये तुम्ही बघशील आता कान एकदम लांबती खाली आहे ती, शिंग पूर्ण बॅक साईडला आहेत, तोंड याचं रोमन तोंड आहे आणि याच्या अंगावरली स्किन जी आहे ना एकदम पातळ आहे.
हम्म बर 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 बर
ह्याचं ब्रीडिंग सेटअपमध्ये याचा फायदा होतो की ह्याची जी पिल्लं येणार आहेत ही सगळी दुधाची ब्रीड निघत्या.
बर बर
दुसरी गोष्ट घोड्याचं स्ट्रक्चर, लांबी, लेंथ, उंच, पिल्लं पडण्यासाठी याचा लय मोठा उपयोग होतो.
हम्म हम्म बर बर. पिल्लं पडल्यानंतर पिल्लांचा रिझल्ट काय असतो? कमी कालावधीत जास्त वाढ वगैरे काय?
जास्त वाढ होते त्यांची. आणि ब्रीडरमध्ये कसं असतंय, ब्रीडरमध्ये त्या क्वालिटी असली तर तुम्हाला पिल्लांची क्वालिटी भेटते.
बर बर. म्हणजे नर त्या क्वालिटीचा पाहिजे.
हां, क्वालिटीचा. त्यासाठी ब्लडची हिस्ट्री असली ना आपल्याला जास्त ताप करायला लागत नाही.
हा हा बर बर
म्हणजे ब्रीडिंग सेटअपमध्ये लवकर तुम्ही ग्रीप घेशीला, पिल्लं डेव्हलप करायला तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही.
हम्म बर बर. म्हणजे याचं संपूर्ण रेकॉर्ड आपल्याकडे असणं गरजेचं आहे.
रिपोर्ट गरजेचं आहे.
बर बर. काय किंमत सांगता याचं मग काय?
ह्याची मी ऐंशी हजार सांगतो साहेब.
ऐंशी हजार. किती वर्षाचा आहे? दाताला वगैरे कसं काय?
आत्ता चार दात आहे, दात दाखवू शकतोय.
चार दात आहे. दाखवा दात. चार दातावर आहे. बर
तेरा महिन्यात पहिली दोन दात लावतात.
हम्म बर
जे ग्रेझिंगवर असतात ती लवकर दात लावत नाही आणि जे स्टॉल फिडिंगवर असतात ते लेटला दात लावतात.
बर बर बर. जर हे घेऊन गेला एखादा शेळी फार्मवाला तर काय शंभर टक्के रिझल्ट येऊ शकतोय का?
शंभर टक्के रिझल्ट येणार, कारण याची हिस्ट्री पूर्ण आपल्याकडे आहे ना.
काय हा आपल्याकडे आहे.
आई बापाची रेकॉर्ड आहे त्याच्या, त्याच्या आईची दुधाची मिल्किंग कॅपॅसिटी जबरदस्त आहे.
बर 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 बर.
गुणवत्ता ही गुणवत्ता त्या रक्तात असल्याशिवाय येतच नाही साहेब.
येतच नाही. बरोबर. म्हणजे त्या क्वालिटीचा नर मादी पाहिजेतच.
हा, मग असलीच पाहिजे.
बर. आता हा झाला बोकड ऐंशी हजाराला तुम्ही सांगताय.
हां,
काय शेतकऱ्याला कमी जास्त करून काय द्यायची इच्छा आहे का?
शंभर टक्के.
देऊ शकताय.
हो,
बर. आता हा झाला मेल. दुसरा एक मेल वेगळा आहे, तो कुठल्या जातीचा आहे?
हा बिटलच आहे.
बर, पुढे घ्या की.
ह्याची ह्याची आता क्वालिटी तुम्हाला सांगतो थोडक्यात.
हा
हा आहे लोहा कलर.
बर बर बर.
बिटलमध्ये पाच ते सहा कलर येतात. ब्लॅक लोहा, लोहा, पूर्ण नागरा कलर, शेरा कलर, ब्लॅक डब्बा, असे चार पाच कलर येतात बिटलमध्ये.
हा हम्म हम्म बर हम्म बर बर हम्म
आणि हा कलर हा कुर्बानीसाठी महाराष्ट्रात जास्त आवडला जातो.
हा बर बर
आपल्या कुर्बानीला जास्त सगळ्यात जास्त अशा कलर वीट नरांची विक्री जास्त होत्या, असा विषय.
जात बर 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 हम्म हम्म
तो आहे ब्लॅक. जसं मार्केट असेल त्या हिशोबानं नर तुम्ही एक चार पाच आपल्या फॅमिलीमध्ये असलं पाहिजेत.
बर बर. मग याचं किंमत काय सांगायला काय?
ह्याची पस्तीस हजार रुपये सांगितले साहेब.
पस्तीस हजार. बर. जात एकच आहे पण किमती कमी आहेत काय? कमी जास्त कसं काय?
हो हो हो. जसं की सोन्याच्या भावात आपण बघतोय टंचवारी असते, तसंच क्वालिटीमध्ये पण यात फरक आहेत, असा विषय.
बरोबर बर. फरक आहे. बर बर. हा हा हा. हा बोकड दाताला कसा आहे?
हा पण आता चार दात झालेला आहे, जस्ट याने दात पाडले तो,
हम्म. बर बर.
आणि हे नवीन दात इथून निघून यायला लागलेत वर.
या लागल्यात. बर.
हा,
काय गुणवत्ता एक नंबर आहे, काय अडचण नाही.
एक नंबर आहे. जसं तुम्ही नाही काही नाही काही नाही फसवणूक झालीच माघारी आणून सोडा.
घेऊन गेल्यावर काय फसवणूक होणार नाही.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी झिरो दोन चौऱ्याऐंशी तीस हा माझा मोबाईल नंबर आहे.
नंबर आहे.
कधी तुम्हाला बोकडाविषयी काय प्रॉब्लेम आला तर मला कधीही फोन करा.
बरोबर. तर शेतकरी बंधूंनो या ठिकाणी बघू शकताय, फसवणूक तर होणारच नाही. जर जर तसं वाटलं तर पुन्हा तुम्ही हे माघारी आणून सोडू शकता, यासाठी त्यांनी नंबर देखील दिलेला आहे. तर अशाच पद्धतीचे बाजार अपडेट आपण आता पुढे घेणार आहोत. कुठून आला दादा?
पडस्त इंदापूरवरनं.
बर. काय काय घेऊन आला बाजार?
बक बक बोकाड आणलंय.
बोकड आहे. कुठल्या जातीचा बोकड?
बोर जाते.
कुठल्या जातीचा आहे?
हम्म.
बरं, काय किंमत काय सांगतेस?
पन्नास हजार.
पन्नास हजार. बोर जात म्हणजे यात काय दिसायला कसं असते काय?
दिसायला हे देख नसतं असं, कान लांब असते, लांब असतंय.
बर बर बरं, विठ्ठलला बी कान लांब असतात, बोरला बी कसे काय?
पण बिट्टलची अशी शिंग खाली असते ती, ह्याची वर असते तशी.
हा, वर असते. बर, काय या जातीचं वैशिष्ट्य काय?
हम्म. जातीचं वैशिष्ट्य पिल्लं ह्याची अं, चांगली होते ती, लवकरात लवकर मोठी होते ती आणि चांगल्या पैशाला विकते ती.
बर बर, चांगला पैशाची. शेवट काय म्हणतोस किंमत?
बघू आता येईन तसं गिराईक.
तरी पण काय कमी जास्त करून?
होईन दहा पाच हजार कमी काय.
बर, दादाला कसं आहे काय?
दाताला दुसरं या.
दुसरा आहे. बर, कमी जास्त करून किती म्हणतोस?
बघू चाळीस पर्यंत द्यायचं.
चाळीस पर्यंत द्यायचं. बरं, घेऊन गेल्यानंतर शेळी फार्मवाल्याला फायदा होईल का? काय फसवणूक वगैरे होईल?
हो, होणार की, होणार की.
शंभर टक्के पिल्ली पडणार का?
शंभर टक्के, शंभर टक्के पिल पण.
बरं, नंबर सांग तुझा.
ऐंशी दहा एकोणसाठ चौसष्ट चोवीस.
बरं, काय नाव तुझं, गाव कुठलं?
पृथ्वीराज जिटे, पडस्तर.
पडस. काय नाव आपलं?
जनार्दन मासाळ, मसोडवरून.
कुठून आलाय? काय काय घेऊन आलता यात्रेला?
एक बिटल नर आहे आणि एक बिटल मादे आहे.
बर, काय म्हणता बोकडाची किंमत?
बोकडाची किंमत सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार. प्युअर बिट्टल आहे का क्रॉस आहे?
ओरिजिनल बिटल आहे.
बर, काय बिट्टल म्हणजे विशेषतः काय असते याच्यामध्ये जरा सांगा की.
बिटल म्हणजे त्याचं कान लांबडं येतं, पाय लांबडं, त्याला वजन भरपूर असतं.
किती महिन्याचा बोकड?
किती महिना?
नऊ महिन्याचा.
नऊ महिन्याचा.
दात लागलेत का?
दात लागणार नाही.
पैदाशीला घेऊन गेलं तर काय फसवणूक होणार नाही?
नाही काय,
नाही नाही, अजिबात नाही.
एखाद्या शेळी पालकानं जर फार्मवर घेऊन गेलं तर फसवणूक वगैरे होईल का?
अजिबात नाही, काय सुद्धा नाही.
बट्टा बिट्टा काय काय सुद्धा नाही. किती म्हणता शेवट?
शेवटाला द्यायचं की साठ हजार रुपयाला.
साठ हजार.
साठ हजार रुपये
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त करून किती
देव की जुळवून.
देताय? घरी अजून शेळ्या मेंढ्या आहेत का?
शेळ्या मेंढ्या आहेत ना,
बरं, या शेळीची किंमत काय सांगताय?
ते शेळीची किंमत चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार.
हा,
काय दुधाला, दुधासाठी आहे का पैदाशीला?
पैदाशी.
चाळीस हजार सांगताय.
हा, ओरिजिनल बिटल आहे.
बिट्टलच आहे का प्युअर? बर, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सत्त्याण्णव दहा नऊशे त्र्याण्णव.
दादा नाव काय?
प्रदीप मुरलीधर बाबर,
बर, कुठलं गाव?
चोपडी.
काय काय घेऊन आलता आजच्या यात्रेला? या एक बोकड आणलाय.
बोकडच आणला तेवढा, एक बोकडच आणला.
काय व्हायला का नाही मागणी?
हा, मागणी नाही अजून काय, आत्ता घेऊन आलोय.
मागणी होते ना? आत्ता घेऊन आला. किंमत काय सांगताय?
साठ.
साठ हजार.
हम्म.
कुठला आहे जात?
बिटल आहे, प्युअर बिटल आहे.
प्युअर बिट्टल आहे का क्रॉस आहे? बर, बिट्टल म्हणजे काय विशेषतः याच्यामध्ये काय बघितलं पाहिजे?
बिटल म्हणजे जे लांबी असते, वजन जादा भरतं किंवा कमी दिवसात जास्त मोठं होते.
हा, बर, मोठं होतंय.
हां, कानाची लांबी असते, उंची वाढते.
बर, हम्म हम्म उंची वाढते.
हां,
पैदाशीसाठी एक नंबर आहे.
हो, एक नंबर आहे.
रिझल्ट एखाद्या शेळी पालकांना घेऊन गेला तर काय फसवणूक वगैरे होणार नाही?
हो. हो, आपण आता आपल्या घरी ठेवलाच होता ना ते, त्यामुळं पैदाच चांगले, एक नंबर आहे.
हा, आपल्या शेळ्यात आहे. बर, काय म्हणताय मग कमी जास्त करून किंमत
कमी जादा करून देऊ की,
किती होईल? काय कमी?
तरी देऊ की आपण पंचावन्नपर्यंत.
पंचावन्न पर्यंत.
हां.
घरी अजून शेळ्या मेंढ्या आहेत?
हो, आहेत की.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा पंच्याण्णव सोळा एक्केचाळीस.
घरी जरी कोण आलं तरी तिकडे पण विक्री करू शकतोय.
हो.
कुठला आहे गाव?
गाव जत.
काय नाव आपलं?
बळे वाघमोडे.
बर, बाजारात काय काय घेऊन आलतास?
शेळ्या आणि ब बकरी.
बर, हातातलं बोकड काय सांगता किंमत?
बोकडा सांगतोय पन्नास.
कुठल्या आहेत जात?
कारवान आहे.
कारवा नाही.
हां.
बर, पैदाशीला चांगला आहे. काय बट्टा दोष काय आहे का?
दुसरं काय नाही.
काय नाही.
काय आहे आहे
घेऊन गेलं तर फसवणूक नाही होणार. शेळीपालनाला जर फार्मवर घेऊन गेलं तर पिल्ले पडतील का शंभर टक्के?
आहे शंभर टक्के पिल्ली.
हा, किती सांगताय मग कमी जास्त करून फायनल?
फायनल एक चाळीसला दे जाईल.
चाळीसला द्यायचं. तर दाखवा चेहरा बिरा, चालवा जरा.
चलो मोहर चलो.
दादा नाव सांगा आपलं.
बेरा रामचंद्र पुजारी.
कुठून आलाय?
आटपाडी इथलंच
बर, बाजारला आज काय काय घेऊन आलता?
आहे. शेळ्या आणलेल्या.
शेळा.
हां.
बर, कुठल्या जाती शेळ्यात?
हे उस्मानाबाद आहे.
दाताला वगैरे कशा आहेत काय?
दाताला चौशे द्या.
चौशात.
हां.
बर, काय दुधाला शेळ्या चांगल्या आहेत का फायद्यासाठी?
हां, चांगले आहे. हां, चांगले आहे.
काय किमती लावला शेळ्यांच्या?
तीस तीस हजार.
तीस तीस हजार.
हां.
सिंगल शेळीला तीस हजार.
हां.
बर, गाभण आहेत का शेळ्या?
हां, गाभण आहे त्या.
दोन्ही गाभण शेळ्या आहेत.
हां.
दाताला कशात म्हणला?
चौशे द्या.
चौशात. काय व्यवहाराला बसल्यावर शेतकरी आला तर कमी जास्त करून देणार?
कमी जास्त होतं होतं की.
किती होईल कमी?
कमी काय होतं आहे कमी, पन्नासला देऊ.
बर, दोन्ही मिळून पन्नासला.
हां.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो दोन.
बर, या वर्षी आटपाडीचा बाजार काय म्हणतोय, कसं आहे स्थिती, काय
हाय, बरा आहे.
मागणी व्हायला लागलं चांगली?
हाय, बऱ्या होते.
बर, व्यापाराच्या दृष्टीने चांगला आहे का शेतकऱ्यांना चांगला चांगला आहे.
हाय, चांगला आहे, दोन्हीला बी चांगला आहे. हां.
बर, किती वेळ त्याच्यात?
दुसरे एक दुसऱ्या आणि एक तिसऱ्या.
तिसऱ्या आहे.
हां.
काय अगोदर एक एक आहेत का दोन दोन पिल्ले झाले?
दोन दोन होते ते. कधी तीन होते ते, कधी दोन होते ते.
दोन्हीला दोन दोन. बर, ही पलीकडची तुमचीच आहेत का?
हां, आपलीच आहे.
त्याच्या किमती काय लावलाय? एक शेळी आणि दोन पिल्ले आहेत का?
ते तिचं वे तिचं एकवीस.
एकवीस हजार.
हां.
दोन पिल्ले आणि एक शेळी.
हां.
कुठली जात आहे?
ती उस्मानाबादीच आहे.
उस्मानाबादी. काय पाट बोकड आहे का बोकड?
पाट आहे त्या.
दोन्ही पाटच आहेत.
हां.
बर, शेळी काय दुधाला कशी आहे काय?
हाय, चांगली आहे.
चांगलं आहे.
हां, दोन पिल लावले ते.
बर, नुसतं सिंगल शेळी देणार नाही, पिल्लांसहित शेळीच.
हां, पेला सगळं, सिंगल नाही.
किती म्हणता शेवट?
शेवट वे शेवट एकोणीस.
हा, एकोणीसला द्यायचं. बर, काय शेळीला दोष बिष काय नाही, व्यवस्थित चांगली शेळी.
काय नाही, काय नाही. हां, चांगलं.
आबा कुठून आलाय?
शेटफळे.
काय नाव आपलं?
पोपट सोपान गायकवाड.
बरं, आटपाडीच्या या बाजारात काय काय घेऊन आलतास?
काय नाही, एक शेळी आणि दोन पाटे आहेत.
बर, काय मागणी व्हायला लागल्या?
मागणी काय सतरा अठरा हजार,
बर बर, आपल्याला काय अपेक्षित रेट काय?
अपेक्षा आहे वीस हजार, एकोणीस हजार, साडे एकोणीस हजार.
बर, कुठल्या जाती शेळ्या?
हे देशी म्हणायचं.
देशी. किती किती येतं झालं?
हे चौथ्यात आहे.
दुधाला वगैरे कशी आहे शेळी?
एक नंबरचे आहे दुधाला.
एक नंबर आहे. काय बट्टा बिट्टा काय नाही?
हो, काही सुद्धा नाही.
हे काय पिल्ली काय बोकड पाट आहे का काय?
पाटी आहे त्या पाटी दोन.
दोन्ही पाटीच आहेत.
हां,
बर, किती महिन्याचे आहेत पिल्ले?
पिले आता एक दीड महिने आहेत.
दीड महिन्याचे आहेत.
हां
पाळायला एकदम चांगली शेळी आहे.
हा, एकदम चांगले आहे. मी शेतकरी आहे, व्यापारी काही नाही.
शेतकरी आहे. काय कमी जास्त करून शेवट किती म्हणताय? शेतकरी जर आला तुमच्यासारखाच
हां, साडे एकोणीस ते एकोणीसपर्यंत द्यायची.
द्यायचं.
हां,
बर, मोबाईल नंबर सांगा की.
चौऱ्याण्णव एकवीस एकवीस शहाण्णव एकोणीस.
दादा कुठलं गाव?
पोळा.
काय काय घेऊन आलता आटपाडी बाजारात?
बकऱ्या घेऊन आलो.
काय नाव तुमचं?
दोन ड्राम सरगट.
बर, बकरा आणला का?
हां,
बर, काय मागणी व्हायला का नाही अजून?
मागणी जाते की.
किती सांगता किंमत?
किंमत तीच सांगतोय.
तीस.
हां,
कुठल्या जातीचा आहे?
खिलार.
खिलार.
हम्म.
बर, दाताला कशी आहे काय?
दुसरा आहे.
दुसरा आहे.
हां,
बर, पैदाशीला चांगला आहे मेंढरात?
होय, चांगला आहे. होय.
बर, काय बट्टा बिट्टा दोष काय, खोड बीड काय नाही?
काय काय नाही, काय नाही, काय नाही.
एक नंबर आहे मेंढरा.
एक नंबर आहे. काय कमी जास्त करून शेवट किंमत किती होईल?
हां, काय बोल, मागितलं तर काय मिळते की काय मागल्याशिवाय कसं?
बैठकीला बसल्यावर किती होईल?
होय, मागणी चालू.
बर, अजून काय खांडवा आहे का घराकडे?
हाय, गांडवा आहे.
मोबाईल नंबर सांगा बघा.
सत्तर अडतीस सदुसष्ट ब्याऐंशी झिरो दोन.
खांडवा तुमचा काळा आहे का पांढरा आहे?
का का काळा आहे, काळा पांढरा दोन मिक्स आहे.
पूर्ण काळा आहे, मिक्स आहे.
हम्म.
बर, बांडा कलर आहे.
हां.
काय नाव दादा आपलं?
बाबुराव पाटील, विभूतवाडी.
कुठलं गाव? बर, काय घेऊन आला बाजारात?
बोकड घेऊन आलो काय.
एकच बोकड आहे.
हा, एकच
कुठल्या जातीचा आहे?
आहे. बिटल क्रॉस आहे.
बिटल क्रॉस आहे.
हां,
काय किंमत लावला?
त्याची वीस हजार रुपये किंमत.
वीस हजार. किती महिन्याचा आहे?
हे आठ महिन्याचं आहे.
बर, साधारण वजनाला वगैरे किती आहे?
वजन तरी पस्तीस किलो.
बर, पैदाशीला चालतं का?
होय होय, पैदाशीला चालतोय.
हम्म.
काय बट्टा खोड बीड काय?
काय काय नाही, तसलं काय सुद्धा नाही.
चांगला आहे.
चांगला आहे.
एखाद्या शेळी फार्मवाल्याने घेऊन गेलं तर फायदा होईल.
होय होय, फायदा होईल.
पिल्ली पडणार शंभर टक्के का क्रॉस?
फायदा चांग शंभर टक्के पिलं पडणार. क्रॉस पडतील.
बर, किती म्हणताय मग शेवट?
शेवट अठरा हजार आलं तर द्यायचा.
अठरा आलं तर द्यायचं.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव सव्वीस एक्केचाळीस नव्वद.
घरी काय अजून आहेत का शेळ्या मेंढ्या काय?
आहे ते की.
दादा कुठून आलाय?
नातेपुते.
बर, काय काय घेऊन आलतास?
बोकडं आणि बकऱ्या घेऊन आलो.
बकरा आणि बोकड.
हां, नाही अजून मागतात.
काय व्यवहार झाला? मागणी चालू आहे.
हां, मागणी चालू आहे.
बर, काय किंमत सांगताय?
एक्कावन्न हजार रुपये सांगतो बोकडाची किंमत.
बोकडाचे एकावन्न हजार. कुठल्या जातीचा बोकड आहे?
हां, कोटा कोटा.
कोटा जातीचा आहे.
हां, प्युअर कोटा.
प्युअर कोटा आहे का? बर, काय विशेष काय कोटा म्हणजे काय असतं?
ही पिळ्याची शिंग, कान लांबडे असतात, तब्येतीला चांगला असतो, मोठा होतो.
बर,
आदत आहे अजून.
आदत आहे, दात लागलेले नाही तो.
हां, नाही अजून दात लागला.
बर, ब्रीडिंगला याचं काय रिझल्ट वगैरे काय?
चांगला रिझल्ट भेटतो.
बर, पिल्ली आज चांगले पडतात.
पिलं चांगली विकतात, पिलं बी चांगली.
एखाद्या पा शेळी पालकांना घेऊन गेलं तर रिझल्ट शंभर टक्के आहे.
हो, चांगलं चांगलं, शंभर टक्के चांगली पिलं पडतात.
बर, काय म्हणता शेवट किंमत त्याची?
शेवट सांगितलं की एकावन्न हजार रुपयाला आलं तर द्यायचं आहे आपल्याला.
बर, काय कमी जास्त करून शेतकरी काय आला तर कमी करून.
देऊ एक जमून आलं गिरायला.
बर, आता हा जो बकरा आहे हा कुठल्या जातीचा आहे?
हां, ही माडग्याळ जाते सर.
माडग्याळ, प्युअर माडग्याळ आहे.
हां, प्युअर माडग्याळ.
बर, काय विशेषता काय याच्यामध्ये?
हे नाकाची बाग आहे, ठेवण नाकाची, शरीराची ठेवण.
बर, हम्म, फरक आहे.
आपले साधे बकऱ्या आणि याच्यात फरक पडतोय ना. हां,
काय किंमत काय सांगाल मग याची?
ह्याची पंच्याहत्तर हजार सांगतोय.
पंच्याहत्तर हजार.
हो, दाताला आता दुसरा आहे.
बर, हे दाताला कसं आहे काय? दुसरा आहे.
हा,
बर, म्हणजे एखाद्या मेंढ्यामध्ये शंभर टक्के माडग्याळ पिल्ले पडू शकतात.
हो, शंभर टक्के. हो, पिल्ले पडू शकते.
बर, पंच्याहत्तर सांगायला आहे, थोडंफार काय कमी कमी जास्त किती होईल तरी व्यवहाराला?
होणार की इकडे तिकडे होणार की, व्यवहाराला बसल्या होणार की इकडे तिकडे थोडंफार.
शे घरी अजून शेळ्या मेंढ्या काय आहेत?
आहेत की, आहेत की.
बरं, तुमचा नंबर सांगा सगळ्यांना.
शहाण्णव त्र्याहत्तर सत्याहत्तर चव्वेचाळीस शहाण्णव.
चला, काय ना नातेपुते.
बाळासाहेब बंडगर. बाळासाहेब बंडगर, नातेपुते. हा.
चला तर मग असेच अपडेट आपण आता या संपूर्ण बाजारामधील घेणार आहोत. दादा नाव काय तुझं?
अथर्व शंकर गुरु.
कुठून आलाय?
भूड.
कुठून?
भूड, लेंगरे भूड.
हा, काय काय घेऊन आलता यात्रेला?
एकच बोकड.
एकच बोकड आणला. काय व्यवहार झाला की नाही अजून?
नाज.
लोक मागतायत?
होय.
किती सांगताय किंमत?
चाळीस हजार.
चाळीस हजार. कुठल्या जातीचा बोकड आहे?
आपल्या देशी.
देशीमध्ये आहे. बर, दाताला वगैरे कशी काय?
दाताला काय बघितलं नाही. चौसा चौसा म्हणून.
चौसा आहे. बर, काय बट्टा वगैरे काय?
काय नाही.
काय नाही. शेळी पालनात घेऊन गेलं तर पिल्ली चांगली पडणार.
होय.
बर, काय व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल का?
हा, थोडंफार कमी जास्त होणार की.
तरी किती कमी जास्त करून द्याल?
आता काय त्या मागणी गिऱ्हाईक लागणे ह्याच्यावर.
बर बर, घरी अजून काय खांडवा आहे का?
घरी आहे की.
शेळ्या मेंढ्या आहेत. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ब्याऐंशी पासष्ट झिरो सात सदुसष्ट झिरो नऊ.
आबा, नाव काय आपलं?
हे शंदूत पुकळे.
कुठलं गाव म्हणलं?
पुकळेवाडी.
बर, काय काय घेऊन आलता आटपाडी यात्रेत?
हा,
यात्रेला काय काय घेऊन आला विक्रीला?
बकरा, हे बोकाड बकरा.
बर, कुठल्या जातीचा बोकड?
हे बोर जाते.
बोर.
हा.
बर, काय विशेष काय असतं याच्यामध्ये?
काय मग या शहराला चांगला असतंय म्हणून आपलं ठेवलेलं.
बर, पैदाशीला नेलं तर फसवणूक होणार नाही?
हा,
पैदाशीला घेऊन गेले शंभर टक्के पिल्ले पडणार.
हा हा, शंभर शंभर टक्के पिल्ले पाहिजे.
बर, जातीवंत आहे का बोर? शंभर टक्के बोर आहे का?
हा, जातीवंत आहे.
काय किंमत सांगताय?
याचे प पन्नास हजार सांगितले.
पन्नास हजार. सध्या काय मागणी व्हायला का नाही अजून?
चाळीस हजार.
हं?
चाळीस हजार.
चाळीस हजारापर्यंत. बर, शेवट आपल्याला कितीला द्यायचा आहे?
पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस.
दाताला वगैरे कसे आहे काय?
सायदा ते.
सहा दाते आहे. बर, शेवट काय कमी जास्त करून शेवटची किंमत सांगा किती?
पंचेचाळीस पन्नास एवढ्या जास्त.
घरी अजून काय खांडवा आहे का?
आहे की.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हे मेंढी आहे त्या.
मेंढ्या आहेत. मोबाईल नंबर तुमचा सांगा.
मोबाईल नंबर सांगू.
पंच्याण्णव चौऱ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शहाण्णव.
तर मंडळी, शेती आणि शेतीपूरक व्यवसायासाठी संचित टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.